नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण नांदेड येथील लाईव्ह पिकांचे बाजारभाव बघणार आहोत. तरी चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिले पीक असणार आहे कापूस, ज्याचे कमीत कमी दर आहे सात हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे रुपये व सर्वसाधारण दर असणार आहे सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक असणार आहे गहू, कमीत कमी दर असणार आहे दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर असणार आहे दोन हजार तीनशे रुपये व सर्वसाधारण दर असणार आहे दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक असणार आहे ज्वारी, कमीत कमी दर असणार आहे अठराशे रुपये, जास्तीत जास्त दर असणार आहे दोन हजार एकशे चाळीस रुपये व सर्वसाधारण दर असणार आहे एक हजार नऊशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक असणार आहे हरभरा, कमीत कमी दर असणार आहे पाच हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर असणार आहे पाच हजार चारशे रुपये व सर्वसाधारण दर असणार आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक असणार आहे तूर, कमीत कमी दर असणार आहे सहा हजार एकशे एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त दर असणार आहे सहा हजार दोनशे रुपये व सर्वसाधारण दर असणार आहे सहा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक असणार आहे सोयाबीन, कमीत कमी दर असणार आहे चार हजार दोनशे एक्केचाळीस रुपये, जास्तीत जास्त दर असणार आहे चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये व सर्वसाधारण दर असणार आहे चार हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक असणार आहे हळकुंड, कमीत कमी दर असणार आहे आठ हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर असणार आहे सतरा हजार दोनशे रुपये व सर्वसाधारण दर असणार आहे बारा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक असणार आहे मिरची, कमीत कमी दर असणार आहे सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर असणार आहे सोळा हजार पाचशे रुपये व सर्वसाधारण दर असणार आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह नांदेडमधील काही पिकांचे बाजारभाव. तर तुम्हाला हा नवीन व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.